लोणावळा परिसरात वर्षाच्या स्वागताकरता बाहेरून बाहेरच्या राज्यातून तसेच बाहेरच्या तालुक्यातून जिल्ह्यातून या ठिकाणी तो भरपूर प्रमाणात पर्यटक येतात असे जे पर्यटक येत असते त्यांच्या सुखसुविधेसाठी ह्या लोणावळा शहरात एकशे पंचवीस पोलीस कर्मचारी पन्नास स्वयंसेवक व एनसीसीचे कॅडेट असा एक एवढा बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे लोणावळा शहरात येणाऱ्या प्रत्येक रस्त्यावर चेकिंग पॉइंट लावण्यात आलेले आहेत प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी चेक केले जाईल तसेच चौकात चौकात व रोडवर बंदोबस्त लावण्यात आलेला आहे त्या पोलिसांबरोबर स्वयंसेवक एन सी सीचे कॅडेट देण्यात आलेले आहेत रस्त्यावर आपण लोणावळा शहरात आल्यानंतर आपण आपली जी वाहने आहेत रस्त्यावर कोणत्याही ठिकाणी कुठेही इतर वाहन चालकांना त्रास होईल असे पार्किंग करू नये तसेच आपण लोणावळा शहरात नऊ वर्षाच्या स्वागताकरता आल्यानंतर या ठिकाणी कुठलेही आपले जे वाहन आहे ते आ, नशा करून चालवू नये किंवा आपण त्या ठिकाणी कुठल्याही सार्वजनिक ठिकाणी रोडवर किंवा वाहनात आपण हुल्लरबाजी किंवा कुठल्याही प्रकारचे गैरवर्तन करू नये ज्याच्या ज्याच्यामुळे त्या ठिकाणी कायदा व सुविस्तेचा प्रश्न निर्माण होईल अशा प्रकारे कोणीही करताना मिळून आल्यास त्यांच्यावर योग्य ती का प्रचलित कायद्यानुसार कारवाई करण्यात येईल तसेच आपल्या हॉटेल हॉटेल चालक आणि बंगलो चालक हे यांनी आपल्या ब ज्या ठिकाणी कार्यक्रम ठेवलेला आहे हॉटेलमध्ये बंगल्यात त्या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे बसवून घ्यावेत आणि त्या ठिकाणी कोणताही काही संशयित वाटल्यास आपण तात्काळ पोलीस स्टेशनशी संपर्क करावा तसेच आपणाला जर काही त्या ठिकाणी अडचणी असतील काही असतील किंवा एखादा पर्यटक किंवा कोणी असेल नशापाणी करून काही तिथं घटना घडण्याची असे वाटत असेल तर तात्काळ पोलिसांशी संपर्क करावा आपणाला त्या ठिकाणी पोलीस पुरवण्यात येईल कोणीही आपले वाहन जे आहे दारू पिऊन किंवा कुठलीही नशा करून कुठल्याही प्रकारचे वाहन रस्त्यावरून चालवू नये आपण तसे तसे जर आढळून आले तर त्याप्रमाणे त्यांच्यावर त्या प्रचलित कायद्यानुसार कारवाई करण्यात येईल याची सर्वांनी नोंद घ्यावी व आपण जे नऊ वर्षाचे स्वागत हे उत्स्फूर्तपणे करावे अशा नऊ वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र